परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकवीस एप्रिल तत्वज्ञान परवाङ्मय आणि सद्गुरू भारतीय परंपरेच्या किंवा सनातन धर्माच्या मूलभूत ग्रंथांमध्ये वेद वाङ्मय हे श्रेष्ठ तसेच सर्वात प्राचीन आणि आद्य वाङ्मय समजले गेले आहे वेद मुख्यतः कर्म यज्ञ आणि एकंदरीतच मानवी जीवनाबद्दल सांगतात ऋग्वेद यजुर्वेद सामवेद आणि अथर्ववेद हे चार वेद आहेत उपनिषदे किंवा वेदांत हा वेदांचाच भाग आहे त्यांना श्रुतीग्रंथ देखील म्हणतात यात परमार्थ विचार सांगितला असून उपनिषदे आत्मज्ञानाच्या विषयाला वाहिलेली आहेत सद्गुरूंच्या ज्ञानविषयाचे शिष्याकडून श्रद्धापूर्वक जे श्रवण घडले ते उपनिषदात आलेले आहे ती उपनिषदे शंभराहून अधिक आहेत श्रीमद आद्यशंकराचार्यांनी त्यातील ईश केन कठ प्रश्न मुंडक मांडुक्य ऐतरेय तैतरीय छांदोग्य व बृहदारण्यक ही दहा विशेष महत्वाची मानली आहेत हिंदू धर्माच्या समाजविषयक व्यवहारांचे नियंत्रण सांगणाऱ्या ग्रंथांना स्मृतीग्रंथ म्हणतात स्मृतीग्रंथात मनु याज्ञवल्क्य तसेच हारित यांच्या ग्रंथांचा समावेश होतो पूर्वीच्या काळी विद्यमान असलेली चातुर्वर्ण व्यवस्था यानुसार होती विश्वाचे रहस्य उलगडणारे प्राचीन वाङ्मय म्हणजे दर्शने किंवा सहा शास्त्रे गौतमांचे न्यायशास्त्र कणादांचे वैशेषिक कपिलांचे सांख्यशास्त्र पतंजलींचे योगशास्त्र जैमिनींची पूर्व मीमांसा व व्यासांची उत्तर मीमांसा किंवा ब्रह्मसूत्रे येतात ही सहा शास्त्रे विश्वाच्या स्वरूपाची मांडणी आपापल्या पद्धतीने करतात या व्यतिरिक्त अनेक सूत्रग्रंथ आहेत त्यात पाणिनीसूत्र सूत्र, नारद नारदसूत्र यांचा समावेश होतो निर्गुण अद्वैत वेदांताबरोबरच पारमार्थिक विचारात भर पडून सगुण साकार उपास्य देवतांना श्रद्धा भक्तीने स्वीकारण्याची प्रवृत्ती झाली त्यातूनच अठरा पुराणांची निर्मिती धर्मसाहित्यात झाली रामायण आणि महाभारत प्रभू रामचंद्र आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या अवतार कार्यावर आधारित महाकाव्य आहेत त्यांचा समावेश इतिहास ग्रंथात केला जातो हे भारतीय वाङ्मयातील शब्दज्ञान महाप्रचंड आहे आचार्यांनी त्याचे वर्णन शब्दजालम महारण्यम चित्तभ्रमणकारकम असे केले आहे त्यातील काय स्वीकारायचे याचा गोंधळ सर्वसामान्यांमध्ये होऊ शकतो तसे होऊ नये या हेतूने यातून नेमके काय घ्यायचे आहे हे आद्य शंकराचार्यांनी मांडले आणि ते जवळपास सर्व भारत स्वीकारले आहे अद्वैत वेदांत अर्थात दहा उपनिषदे व्यासांचे ब्रह्मसूत्र तसेच महाभारतात आलेला श्रीकृष्णार्जुन संवाद भगवद्गीता किंवा गीतोपनिषद यांचा आद्य शंकराचार्यांनी पुरस्कार केला त्यावरील भाष्यग्रंथांना प्रस्थानत्रयी असे म्हणतात आचार्यांच्या प्रस्थानत्रयी व विशेषतः त्यातील जगद्गुरु भगवान श्रीकृष्णांचा गीतोक्त उपदेश मानणारी गुरुशिष्य परंपरा विविध संप्रदायांच्या माध्यमातून या भूमीत रुजली आहे ज्ञानेश्वर महाराजही तैसा व्यासांचा मागोवा घेतू ते वाट पुसतू असे उद्गार काढतात अशा प्रकारे या विशाल भारतीय तत्वज्ञानाला प्रथम महामुनी व्यासांनी नंतरच्या काळात आद्य शंकराचार्यांनी आणि ज्ञानोबादी संतांनी अगदी सुटसुटीत सोप्या स्वरूपात आपल्यासमोर ठेवले आहे आपला संप्रदाय कोणताही असो पण आपले सद्गुरू हे या महान प्राचीन तत्वज्ञान रूपी वृक्षाला आलेले गोड फळ म्हणून आपल्याला प्राप्त झाले आहेत आपल्या सद्गुरूंना अनुसरत मोक्ष प्राप्त करून घेणे एवढेच आता आपले कर्तव्य आहे ते आपण उत्तम रीतीने पार पाडूयात परमहंस सदगुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय सब संतन की जय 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 रघुवीर समर्थ